नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? अरुणाचल प्रदेशात समुद्र सपाटीपासून साडेतेरा हजार फूट उंचावर असणारा शिवस्मारक आणि छत्रपती शिवाजी मार्ग याची कथा. अरुणाचल प्रदेशातील तवांग येथे तीन जून दोन हजार नऊ रोजी राज्यपाल जे जे सिंग यांच्या हस्ते अश्वारूढ chatrpati shivaji Maharaj स्मारक उद्घाटन करण्यात आले. तसेच तवांग ते बुंबाला या बावीस किलोमीटर मार्गाला छत्रपती शिवाजी मार्ग असे नावही देण्यात आले. तवांगमधल्या स्मारकातील शिवछत्रपतींची नजर चीनच्या दिशेने आहे, म्हणजेच राजे आपल्या करड्या नजरेतून शत्रूकडे लक्ष ठेवून आहेत. कर्नल संभाजी पाटील निवृत्तीनंतर आपले सामाजिक जीवन एका सैनिकाप्रमाणे निष्ठेने जगत होते. दोन हजार नऊ मध्ये त्यांना एक फोन आला. जय हिंद सर, दोरजी खांडू बोल रहा हूँ सर. कर्नल साहेब एकदम पंचवीस वर्षे मागे गेले. त्यांना आठवला तो अरुणाचल प्रदेश आणि तिथला सकाळी सूर्याच्या किरणांनी सोनेरी होणारा हिमालय. कर्नल संभाजी पाटील हे एकोणीसशे त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशी मध्ये बावीस मराठा लाईट इन्फंट्री युनिटचे कमांडर म्हणून कार्यरत होते. त्यावेळी तवांग ते बुंबा हा रस्ता तयार करण्याची कामगिरी त्यांनी पार पाडली. हा रस्ता म्हणजे भारत चीन सीमेकडे जाणारा एक मोठा दुवा आहे. संरक्षणदृष्ट्या या रस्त्याचे महत्त्व खूप महत्त्व आहे. सीमेवरील सैनिकांना जलद रसद पुरवण्यासाठी हा खास रस्ता बांधण्यात आला होता. मराठा लाईट इन्फंट्रीच्या दोन हजार जवानांनी उणे तीस डिग्री सेल्सिअस तापमानात काम करून केवळ पाच महिन्यात हा बावीस किमीचा मार्ग तयार करून दाखवला. समुद्र सपाटीपासून तब्बल बारा हजार चारशे फूट उंचीवर असणारा अरुणाचल प्रदेशातील हा अतिशय दुर्गम असा भाग. अशा भागात काम करणे खूपच अवघड. रस्ता बांधण्यासाठी स्थानिक लोकांची मदत घेणे खूपच आवश्यक होते. या सगळ्या कामात कर्नल संभाजी पाटीलांनी ओळख दोरजी खांडू या तवांग भागातील एका उत्साही युवा नेतृत्वासोबत झाली. पुढे त्यांच्यात चांगली मैत्री झाली. दोरजी खांडू नित्यनेमाने मराठा लाईट इन्फंट्री युनिटला भेट देत असत व युनिटला काही मदत लागल्यास ती गावातील लोकांच्या मदतीने करत असत. या काळातच त्यांना मराठा लाईट इन्फंट्रीच्या बेळगाव येथील मुख्यालयात खास प्रशिक्षणासाठी सुद्धा पाठवण्यात आले होते.
दोर्जी खांडू व मराठा लाईट इन्फंट्रीच्या सर्व जवानांमध्ये एक खूप चांगले नाते निर्माण झाले होते. हेच खांडू नंतर अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री बनले. मराठा लाईट इन्फंट्री युनिटचे बांधलेला हा बावीस किलोमीटरचा रस्ता म्हणजे तवांग भागातील अरुणाचली बांधव आणि बावीस मराठा लाईट इन्फंट्रीच्या सर्व जवानांनी देशातील दिलेले खूप मोठे योगदान होते. हा रस्ता केवळ कर्नल संभाजी पाटील व दोर्जी खांडू यांच्या मैत्रीचेच प्रतीक नाही, तर पश्चिमेकडील मराठी आणि अतिपूर्वेकडील अरुणाचली नागरिकांच्या मैत्रीचेही ते प्रतीक आहे. दोर्जी खांडू यांनी या रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर स्थानिक अरुणाचली बांधवाच्या वतीने बावीस मराठा लाईट इन्फंट्रीच्या सर्व जवानांसाठी एका मेजवानीचे आयोजन केले होते. इन्फंट्रीच्या सर्व जवानांचा त्यात गौरव करण्यात आले होते. त्यावेळी त्यांना काही रोख रक्कम बक्षीस म्हणून बावीस मराठा लाईट इन्फंट्री युनिटसाठी देऊ केली. परंतु इन्फंट्रीच्या सर्व जवानांनी ती रक्कम साभार परत केली आणि अरुणाचली बांधवांना विनंती केली की हा रस्ता महाराष्ट्र अरुणाचलमधील बांधवांच्या मैत्रीचे प्रतीक आहे. या रस्त्याला तमाम महाराष्ट्राचे दैवत असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्यात यावे. तसेच या रस्त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची दोन स्मारके उभी करावीत. त्यातले एक तवांग युद्ध स्मारकाजवळ व दुसरे या रस्त्यातील एखाद्या महत्त्वाच्या ठिकाणी असावे. दोर्जी खांडू आणि स्थानिक अरुणाचली बांधवांनी कसलाही वेळ न लावता तात्काळ ही मागणी मान्य केली. मराठा लाईट इन्फंट्रीचे निर्माण केलेला तवांग बुंबा रस्ता आज छत्रपती शिवाजी मार्ग या नावाने ओळखला जातो. पुढे दोन महिन्यातच अरुणाचल बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे एक अर्धाकृती स्मारक तवांग बुंबा रस्त्यावरील एका महत्त्वाच्या जागी उभे केले. तसेच तवांग येथे छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळाही उभा केला. शिवछत्रपतींच्या शिल्पाच्या अर्पण समारंभात बावीस मराठा लाईट इन्फंट्रीच्या सर्व जवानांसोबत दोर्जी खांडू यांना मराठा लाईट इन्फंट्रीचे स्फूर्तिगीत खड्या आवाजात गाताना बंधू अनेक जणांना आश्चर्य वाटले. मर्द आम्ही मराठे खरे, शत्रूला भरे कापरे, देश रक्षाया धर्म ताराया, कोण झुंजीत मागे सारे. वादळापरी आम्ही पुढे चालतो, जय शिवाजी गरजुनी रणात झुंजतो. मराठा कधी ना संगरातुनी हटे, मारुनी दहास एक मराठा कटे, सिंधू ओलांडुनी धावतो संगिनी, पाय आता ना मागे सरे. वाह पुढे आम्हा धनांची बाजी सांगती, वीर हो उडा कडकडाट नौबती. विजय घोष दुमदुमे पुन्हा दिगंतरी, पूर्व जापरी आम्ही अजिंक्य संगरी. घेऊ शत्रूवरी झेप वाघापरी, मृत्यू आम्हा पुढे घाबरे.
भारता आम्ही तुलाच देव मानतो, हाच महाराष्ट्र धर्म एक जाणतो, राखतो महान आमची परंपरा, रक्त शिंपुनी पवित्र ठेवती धरा. ह्याच मातीवरी प्राण गेला तरी आमुची वीर गाथा उरे. बोला श्री chatrpati shivaji Maharaj की जय. अशा विजयांचा घोषणांनी तवांग बुंबा परिसराच्या आसमंत दुमदुमून गेला. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.